shree swami samarth. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा आदिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु अवधूत चिंतन श्री अक्कलकोट श्री निवास श्री swami samarth महाराज की जय. जीवनात श्री swami samarth असा गुरु म्हणून स्वीकार एवढीच गोष्ट इतकी शक्तिदायी आहे की जी आपल्या असाध्य दुःखांचा, अडचणींचा आणि संकटांचा मुळापासून नायनाट करण्यास सदैव समर्थ आहे. स्वामींचे असेच प्रेम संदेश ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या swami samarth marathi या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करा. भक्ती म्हणजे काय? किती साधी, सोपी, सरळ व्याख्या आहे. पहा, भक्ती जेव्हा अन्नात शिरते तेव्हा तिला प्रसाद म्हणतात आणि भक्ती जेव्हा भुकेत शिरते तेव्हा तिला उपवास म्हणतात. पाणी शिरते तेव्हा तिला तीर्थ संबोधतात. फक्त एका चिंतेने भक्ती केल्यास माणूस ईश्वराच्या सानिध्यात जाऊन सुखी होतो, हे सत्य आहे. एक वेळेचे जेवणाचे वांदे असताना मिळालेले दोन वेळेचे पोटभर जेवण म्हणजे स्वामी कृपा. कोसळलेल्या दुःखरूपांच्या डोंगराला पेलण्याची ताकद आपल्याला निर्माण होते, ती ताकद म्हणजे स्वामी कृपा. आता सर्व संपलं असतंय वाटतं असताना पुन्हा उठून विश्व निर्माण करण्याची नवी उमेद उत्पन्न होते, ती उमेद म्हणजे स्वामी कृपा. अडचणीमध्ये सर्व साथ सोडून गेले, आता तू लढ, तुम्ही आहोत तुमच्यासोबत, हे गुरु बंधूंचे शब्द म्हणजे स्वामी कृपा. प्रसिद्धीच्या शिखरावर असताना तेथून हवेत ने ने नवथात पाय जमिनीवर ठेवणे म्हणजे स्वामी कृपा. पैसा, गाडी, बंगला मिळणे म्हणजे स्वामी कृपा नव्हे, पण ते अस नसतानाही आयुष्य असलेले समाधान म्हणजे स्वामी कृपा. प्रार्थना म्हणजे फक्त शब्दांचा उच्चार नव्हे, प्रार्थनांचा अर्थ म्हणजे ईश्वरांचे चिंतन करणे व त्याला अनुभवे विचार. माणसाने दिसावा असे कर्म करावे की रात्री त्याला सुखाने झोपता येईल. तरुणपणी असे कर्म करावे की ज्याने म्हातारपणी सुख मिळेल आणि जन्मभर असे कर्म करावे की जेणे त्यास परलोकात देखील सुख मिळेल. तुझ्या समोर येऊन जातो परंतु खायला चुकतो. मी तुला कधी मुक्या प्राण्यांच्या, कधी उपाशीपोटी गरिबाचा तर कधी अडचणीत सापडलेल्या जीवांचे स्वरूप भेटून जातो.
आणि तुम्हाला मूर्तीचा शोध राहतोच. जो न चुकता मनोभावाने माझे नामस्मरण करेल त्याला माझ्या अस्तित्वाची प्राप्ती आल्याशिवाय राहणार नाही. सद्गुरूंकडून मिळालेले ईश्वराचे नाम प्रेमाने, भक्तीने आणि एकाग्रतेने घेतले तर परमेश्वर आपले जवळ येऊन उभा राहतो, असा सर्व संतांनी आपला अनुभव कठोरवाने सांगितला आहे. कोणीही वृत्ती मनात उठू न देता जर नामस्मरण केले तर देव काही लांब नाही. जसे थोडेसे औषध भयंकर रोगाला शांत करते, तसेच थोडेसे नामस्मरण दुःख संकटात नाश करते. त्याच्या सत्याच्या मार्गी नेहमीच फार काटे असतात, असं त्यांच्या मार्गाने चालणारे लवकर पोचतात. त्याचे त्याने ज्याचे त्याने ठरवायचे असते. हा चांगले लक्ष संकटे कितीही होऊ, स्वामींचे असते सर्वत्र लक्ष. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, तर सदैव तुमच्या बरोबर आहे. फक्त आर्तकाने हाक द्या. सेवा करायची असेल तर घड्याळ पाहू नका, प्रसाद घ्यायचा असेल तर चव पाहू नका आणि स्वामींचे नामस्मरण करायचे असेल तर जागा पाहू नका. तुला साखर काय मीठ पण गोड लागेल जेव्हा तुला सा स्वामींची नामाची वेळ लागेल. स्वामी म्हणतात, एक करायची भीती वाटते, नंतर आलो तुझ्या मागे मागे. आता जिथे जिथे तू जिथे तिथे फक्त मी. तो माझ्या नामाचा नामाचं न स्मरण करत राहा. भरोसा ठेवण्यासाठी एक नवा मार्ग म्हणजे सद्गुरू आपल्याला सुखदुःखापासून सुखरूपाकडे, आनंदरूपाकडे नेता. म्हणून भरोसा फक्त सद्गुरू वचनावर ठेवा. मनुष्यवदन नाव नाही, कारण ते कधीच स्थिर नसते, ते अस्थिरकडे येणार. सत्य हे सूर्यापेक्षा स्वयंप्रकाशी आहे. जसा सूर्य झाकला जात नाही तसेच सत्य देखील झाकले जात नाही. त्यामुळे नेहमी आपण सत्याच्या मार्गावर चालावे. यशात माझ्या स्वामी सर तुमचाच वाटा आहे, माझ्या सुखाचे कारण नाही, तुमची कृपा आहे. स्वामी म्हणतात, नेहमी लक्षात ठेवा, आपल्याला खाली कृसणारे लोक, खेचणारे लोक आपल्यापेक्षा खालच्या पायरीवर असतात. प्रत्यक्षात जरी दिसत नाही तरी अप्रत्यक्षपणे सोबत असतात. ते म्हणजे आपले श्री swami mauli, श्री swami samarth, shree swami samarth.